नमस्कार, welcome back to my channel. आणि आज आपल्या चॅनलवर जी रेंज असणार आहे ती आहे तक्षशिला सिरीज 3. म्हणजे आधी जे पॅटर्न्स टाकले आहे, मी डिझाईन्स टाकले आहे तक्षशिला 1, तक्षशिला 2, आता त्यामध्ये तक्षशिला सिरीज 3ची आज डिझाईन दाखवणार आहे. रेंज जर म्हणाल तर 900 रुपयाला साडी आहे, भरगच्च साडी आहे, खूप सुंदर कलेक्शन आहे, पूर्ण 6 ते 7 कलरची मॅचिंग आहे आणि कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूप सुंदर आहे, कपडा क्वालिटी खूप छान आहे. समोर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार आणि काय रेंज असते, काय क्वालिटी असते सर्व तुम्हाला घरी बसल्या माहिती वाटतात. हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला प्लीज विसरू नका. छान छान कमेंट्स टाका, तसे तुमचे कमेंट्स येतात पण आणखीसुद्धा कमेंट्स येऊ द्या. आणि शक्यतो व्हिडिओ बघताना एक लाईक जर केला तर मला तरी एकदा पुन्हा सांगते, स्क्रीनवर नंबर देते, व्हॉट्सअप नंबर, बुकिंग नंबर एकच आहे, ऑनलाईन पेमेंट आहे. 6 ते 7 दिवसामध्ये तुम्हाला घरपोच साडी. सर्वात आधी जे मी कलर खोलून दाखवणार, तुम्हाला ओपन करून दाखवणार, तो आहे navy blue colour. Navy blue कलरसुद्धा इतकं सुंदर फ्रेश कलर आहे हा. आणि फिल्टर जे की आहे बघत आहे तुम्ही, मी फिल्टर लावलेलं नाही आहे, पूर्ण ओरिजिनल कलर आहे. जर तुम्ही बुक केले तर तुम्हाला पूर्ण ओरिजिनल कलरच हे मिळणार आहेत. इथे कपडा क्वालिटी बघू शकता, कॉपर कलरचे शाईन येतो याला एक ते आहे. आणि इतकं सुंदर भरगच्च साडी ही आहे, म्हणजे 900 रुपयाची साडी इव्हन तुम्हाला ती वाटणार सुद्धा नाही, 1500 ते 2000ची साडी वाटणार. कपडा क्वालिटी खूप छान आहे. ब्लाऊजसुद्धा इथे बघता इतकं सुंदर डिझाईन्स दिलेली आहे त्याच्यामध्ये आणि छान साडी आहे ही, खूप सुंदर आणि स्मूथ आहे, एकदम चापून चुपून बसणारी ही साडी आहे. सेकंड याचा जो कलर आहे तो आहे मोरपंखी कलर येतो आपला, आकाशी मोरपंखी कलर. हा सुद्धा कलर खूप छान आहे आणि खूप सुंदर साडी आहे ही खरंच. आणि लाईट वेट आहे, प्लस याचा जो पॉईंट आहे ना तो एकदम लाईट वेट साडी आहे, हेवी साडी नाही आहे. आणि आतमधून पूर्ण जरी केलं. आणि थर्ड याचा जो कलर आहे, सर्वात जास्त डिमांडिंग असणारा जो कलर आहे, शेवाळी ग्रीन, बॉटल ग्रीन आपण जो म्हणतो याला, तो कलर आहे. आणि हा कलर तर खरंच अप्रतिम दिसत आहे. म्हणजे व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघतच आहे, पण प्रत्यक्षात सुद्धा जर बघितला ना कलर खूप सुंदर आहे. आतमधून इथे बघताय तुम्ही पूर्ण जरी केलेली आहे, जरीचं काम असल्यामुळे निघणारं नाही आणि कपडा खरंच खूप छान आहे याचा. म्हणजे माझ्या तरी असं होतं की मी कोणती साडी घेऊ, कोणती साडी घेऊ, पण काय करू, मला इथे शॉप बघावं लागतं म्हणून मी साड्या जास्त वेअर करू शकत नाही, कारण कस्टमर हँडल करणं वगैरे सर्व गोष्टी असतात. खूप सुंदर सुंदर कलर आहे आणि जर तुम्ही वटसावित्रीसाठी सुद्धा घेत असेल ना तर खरंच खूप फाईन कलेक्शन आहे, खूप सुंदर आहे. आणि हा सुद्धा एक बैगणी कलर येतो आपला, जो वाईन कलर म्हणतात, मेजंटा कलर म्हणतात, म्हणजे एकाच शेडला किती कलर बोलू शकतात, सर्वीकडचं वेगवेगळं असतं, कोणी वांगी कलर बोलतात. हा सुद्धा कलर इतकं सुंदर फ्रेश कलर आहे, खूप छान कलर आहे हा.
पूर्ण 6 कलरची मॅचिंग आहे याच्यामध्ये. आणि 5व्या नंबरचा जो कलर येणार तो आहे अबोली आणि रेड कलरचा जो मॅचिंग आहे तो फ्रेश रेड कलर येतो एक चटक, आणि त्यामध्ये अबोली कलरचा शेड येतो थोडंसं, जी जसं दिसत आहे सेम तसाच हा कलर आहे, एकदम फ्रेश कलर आहे. आणि जर एखाद्या नवीन नवरीसाठी जर घेत असाल तर हा कलर तर खरंच खूप भारी कलर आहे. आणि लास्टमध्ये इथे जो कलर आहे आपल्या 6व्या नंबरचा, हा आहे पेट्रोलियम ब्ल्यू कलर आणि हा सुद्धा अनकॉमन कलर आहे, खूप कमी प्रमाणामध्ये हा कलर येतो, एकदम रिच लुक देतो हा कलरसुद्धा. साड्यांचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटते प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि एक लाईकसुद्धा द्या. आणि तुमच्या आशीर्वाद म्हणजे व्हिडिओला खूप छान प्रोत्साहन तुमचं मिळत आहे. असंच पुन्हा एक छानसं कलेक्शन घेऊन.